बघूया तुरीच्या दाण्याची रस्साभाजी झालेली आहे का. हे आमचं देवघर तुम्हाला दाखवते. आमचं देवघर की नाही आधी इकडं होतं, म्हणजे झेप्टोवरून मी मागवलेलं आहे mushroom, wheatgrass, tender coconut, bread. हा होल व्हीट ब्रेड आहे. हॅलो एव्हरीवन, नमस्कार, गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? हॅपी मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे मकर संक्रांती. तर माझं सगळं सकाळी उठून योगा वगैरे झालेला आहे. आता म्हटलं हळदीचं लेपन करून घ्यावं दरवाजावरती, म्हणजे उंबरठ्यावरती. आणि आज काय करणार आहे आमच्याकडं, आज काय बनवतात तर आमच्याकडं वडे असतात, म्हणजे मेथीदाणा घालून तांदळाच्या पिठामध्ये की नाही त्यापासून कसे गूळ घालून गोड असे वडे करतात. म्हणजे जसं आपण पुरी करतो ना, घाऱ्या वगैरे त्या टाईपमध्ये करतात, थोडंसं तीळ वगैरे लावून. आणि विशेष असं काही नसतं आमच्याकडं. आणि हा आपलं नॉर्मल तिळगुळ सगळ्यांना देतात. तर मी तिळगुळाचे लाडू काय बनवले तुम्हाला दाखवलेतच. तर आज काय मी फक्त वडे करावे काय तिळगुळ पोळी करावी मला समजून झाले. बघू, साहेब गेलेत नाईटला, आता येतील थोड्या वेळात. आणि आज आहे आमच्याकडे हळदी कुंकू. तर आता मी आधी माझ्या सगळं इथलं घरातलं आवरून घेते. संध्याकाळी हळदी कुंकू आहे आणि आता फक्त रांगोळी, हळदीचे लेपन वगैरे सगळं आधी करून घेते. सगळं देवपूजा वगैरे सगळं आवरायचं आहे. आणि आणखी काही नाही, <laughs> तर स्टे ट्यून. तर हे हळदीचं लेपन मी काही सणवार असेल, कधी अमावस्या वगैरे असेल किंवा सणावार आला तर पक्कच करते मी, म्हणजे न न चुकता. तर ह्याच्यामध्ये थोडंसं मी चंदन पावडर घातलेली आहे, असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. थोडंसं हळद आणि थोडं चंदन पावडर असं करून असं पातळसं असं मिक्स बनवलं आहे. आणि माझ्याकडं असा काय दरवाजावरती असा उंबरठा लावलेला नाही आहे लाकडी वगैरे, कारण तो आता लावता येत नाही दरवाजा, मग तो पूर्ण चेंज करायला लागेल. त्यामुळे मी एकदा विचारलं होतं कार्पेंटरला, तर ते बोलले की हा दरवाजा चेंज करायला लागेल, त्या स्ट्रक्चरनं ते दरवाजा बनवायला लागतो आहे. आधी आमच्या तेव्हा लक्षात नव्हतं आलं की उंबरठा वगैरे काही बनवायचं, तर असू दे, चालायचंच, हा आपला उंबरठाच म्हणायचा. जर तुमच्याकडे उंबरठा असेल तर तुम्ही छान असं चांदीची पावलं वगैरे त्याच्यावरती असं बसून घेऊ शकता, चांगलं असं शुभ असतं ते, जसं आपल्याला जमेल तसं. मला असं वाटतं कोणतीही गोष्ट आपल्या श्रद्धेनुसार किंवा आपल्या ऐपतीनुसार सुद्धा करायला हवी. एखादं दुसरं करतंय म्हणून खूप काहीतरी महागड्या वस्तू घेणं किंवा एखादं दुसरी काहीतरी खूप काही करतायत म्हणून आपल्या ऐपत नसताना आपण ते करायला जाणं हे मला तर पटत नाही. आपण आपल्या पद्धतीनं आपल्याला जसं पटतंय, आपलं जसं आहे तशा पद्धतीनं आपण राहिलं पाहिजे आणि त्यातच खरं सुख समाधान असतं.
तर साधी सोपी अशी पाकळ्यांची फुलांची रांगोळी काढलेली आहे मी. खाली आम्ही छानशी रांगोळी काढू, ती तुम्हाला दाखवेलच मी. तर माझ्याकडे आज आवळा आणि हळदीचा ज्यूस आहे. आज मी ग्रीन स्मूदी नाही बनवले. तर ही जी हळद आहे ती मी कुंडीतली काढली आमच्या, तुम्ही इकडं बघू शकताय, ह्याच्यातली काढलेली आहे हळद मी. जशी लागेल तशी काढते. म्हणजे आहे थोडी मोठी झाले, पण म्हटलं काढून काय करणार आहे मी. आता काही लोणचं वगैरे घातलं तर कोणी खाणार पण नाही पोरं. म्हटलं रोज थोडी थोडी एक एक तुकडा काढून असा ज्यूस बनवावा. तर ह्याच्यामध्ये विशेष काही नाही, एक हळदीचा तुकडा घेतला आहे, दोन आवळे घेतलेले आहेत आणि थोडंसं काळं मीठ आणि थोडं पाणी घालून की नाही मिक्सरला ग्राइंड करून याचा ज्यूस बनवायचा. खूप हेल्दी आहे हा ज्यूस. आवळ्यामध्ये की नाही दोन तीन संत्र्यांच्या बरोबरीचे व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे की नाही नक्की रोज ह्या दिवसात आवळा खायचा. आता खूप बाजारात आवळे मिळत आहेत. तर हा तुम्ही ज्यूस गाळून पण घेऊ शकता, मी तसाच पिणार आहे. बघा कसा छान कलर आला आहे हळदीचा. गाळून पिला तरी चालेल. हा जो आवळा आणि हळदीचा ज्यूस आहे ना, खरंच शुगरसाठी तर खूपच चांगला आहे, आपल्या केसांसाठी, पूर्ण आपल्या आरोग्यासाठी. ही जी हळद आहे ती पण आता हळद पण मिळते आणि आवळे पण मिळतात. इतका चांगला आहे ना, तुम्ही पिऊन बघा एक आठवडा आणि मग फरक बघा. मला असं वाटतं गाळून पिला तर बेस्ट आहे, कारण की बरंच ते फायबर असते, आवळ्याचा चोथा वगैरे असा गिळता येणार नाही. मी घेतला आता गाळून, कारण की नाही ते खूपच असा चोथा गिळायला येत नाही आहे आणि हात सगळे असे पिवळे पिवळे झाले. कलर किती भारी आलाय. हे प्यायला पण इझी पडतं, त्यामुळे गाळून प्या नक्कीच, चांगला लागतो. थोडासा हळदीचा असा कडकपणा लागतो, थोडासा हळदीची एक टेस्ट असते ना तशी.
आज मंगळवार असल्यामुळे आमच्या साहेबांचा आहे उपवास आणि माझ्या नव्हतं लक्षात. तर आत्ता फोन केल्यावर बोलले की वरीचा भात कर, म्हणजे भगर. एका हातानं शूट करत करत जाय बघा, सांडलं जरासं. चला आता की नाही मी करून घेते. थोडंसं हे ठेवलं आहे माझ्यासाठी पण आज ब्रेकफास्टला आहे भगरच, अजून थोडेसे घेईल. आणि साबुदाणा काही भिजत घातला नाही.
तर आता वडे वगैरे करायचा प्लॅन ड्रॉप. आता डायरेक्ट स्वयंपाक करून घेते, कारण संध्याकाळी मग हळदी कुंकवाला जायला लागेल, त्यामुळे स्वयंपाक करून घेते. आणि वड्याचं बघू, विचारते त्यांना, खातो बोलले तर करेल, मग कोण खाणार बनवून. मग लाडू तर आहेत देवबाप्पांना नैवेद्याला दाखवायला, आणि आपण भोगीचा काय नैवेद्य दाखवलेलाच आहे आज. मग बघू वडे जमले तर करेल मी, पण केलं तरच रेसिपी तुमच्याशी शेअर करेल. तर बघा तुरीचे दाणे मी काल आणलेले बाजारातून, पहिल्यांदाच आणले, म्हणजे मी खूप वर्षांनी तुरीच्या दाण्याची आमटी रस्सा भाजी करणार आहे. तर याच्यामध्ये थोडेसे हरभरे पण होते, तर ते पण सोलून घातले, म्हटलं ते थोडेसे कुठं ठेवावेत. तर मी हे दाणे भाजून घेते आधी तुरीचे दाणे. तर इकडे तवा ठेवला आहे, तर तव्यामध्ये आपण दाणे घालूया. थोडंसं एक दोन चमचे तेल घालायचं आणि परतून घ्यायचं. बारीक गॅसवरती चांगले आपण याला भाजून घेऊया. तर इकडे दाणे भाजून होत आहेत तोपर्यंत तुम्हाला मी मसाला दाखवते. काही नाही, हे जे मी ब्राऊन ओनियन करून ठेवला आहे ना तो आहे. तुम्ही कांदा भाजून घेतला तरी चालेल, मी करून ठेवला आहे म्हणजे लागतो कधी पण म्हणून. आणि कोथिंबीर आहे, एक मिरची आहे, लसूण आहे आणि दोन टोमॅटो घेतलेत. थोडंसं मी जिरं घालणार आहे. हा मसाला मी मिक्सरला वाटून घेते. कढईपेक्षा आपण असं तव्यामध्ये भाजले ना की मग चांगले असे भाजले जातात. आणि कढईला कसं तळाला असं जळतंय तसं तव्यामध्ये झालं तरी आपण घासून टाकू शकतोय. आता ह्याला की नाही थोडंसं भाजून झालं की ह्याला मी ओबडधोबड मिक्सरमध्ये असं बारीक करून घेणार आहे. खूप असं बारीक नाही पण थोडंसं असं करून घेईल. तुमच्याकडे कशी दाण्याची आमटी करताय तुरीच्या दाण्याची नक्की सांगा, काही वेगळी पद्धत असेल तर. मी करून घेऊया कढीपत्ता, जिरं, मोहरी, हिंग आणि हा मसाला. त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं घातलंय मी. मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, आणि लाल तिखट, मिरची एक घातली त्यामुळे थोडंसं कमी घालते तिखट. आता हा मसाला आपण चांगला परतून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये की नाही ते तुरीचे दाणे हे मी थोडे अख्खे ठेवले आहेत आणि थोडे मिक्सरला लावणार आहे. मिक्सरला लावून घेते आधी, तोपर्यंत मसाला इकडं शिजून तयार होईल. मसाल्याला तेल सुटले आणि हे बघा तुरीचे दाणे असे मी ओबडधोबड बारीक करून घेतले आणि हे थोडेसे अख्खे ठेवले, थोडेसे घालते याच्यातले एवढे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये घालूया गरम पाणी. आता याला चांगली उकळी येऊ द्यायचं, एक पाच दहा मिनटं बारीक गॅसवर त्याला शिजवून घेऊया. आणि तुरीचे दाणे थोडं शिजायला वेळ पण लागतो, भाजलेत आपण ते, पण जरा वेळ लागतो त्याला. तर मंडळी आमचं देवघर तुम्हाला दाखवते. आमचं देवघर की नाही आधी इकडं होतं, म्हणजे हनुमानजी आता ह्या बाजूला ठेवलेत मी. कुठं देवघर करायचा हा मोठा प्रश्न झाला आमच्याकडं. किचनमध्ये की नाही आमच्या इथे जागा नाही आहे. आमच्या हे जे देवघर होतं ना इथं आधी, मग रामजींची मूर्ती इकडं ठेवली होती आम्ही ह्या बाजूला. मग काल साहेबांनी आमच्या की नाही हनुमानजी इकडं ठेवले, कारण एक एका मंदिरामध्ये दोन हनुमानजी ठेवणं बरोबर नाही, आणि राम दरबारासोबत हनुमानजी असतातच. आणि त्याच्यामुळे आम्ही काल थोडंसं असं वेगळं चेंज केलं आहे देवघर. तुम्हाला कसं वाटतं हे? आणि आज नैवेद्य दाखवलं देवाला तिळगुळाचा. अशी छानशी पूजा झालेली आहे. इकडे इकडं राम दरबाराच्या अगदी समोर पूर्व पश्चिम ही आमची दक्षिणपूर्व आहे, सॉरी पश्चिम आहे आणि ही पूर्व आहे. देवघर आमचं अगदी परफेक्ट आहे. ईशान्येला, सॉरी ईशान्येला देवघर असते, तर बरोबर आमचं तसं देवघर आहे, किचनमध्ये आहे. असं वेगळं आता काय करायचं, कसं वाटलं हे तुम्हाला नक्की सांगा. बघूया तुरीच्या दाण्याची रस्साभाजी झालेली आहे का. झाली. आता आपण याच्यात टाकूया कोथिंबीर. भाताबरोबर पण खाऊ शकतो आपण. थोडंसं तुम्हाला अजून पातळ हवं तर पातळ करू शकता.
मंडळी हा व्लॉग मी कंटिन्यू करणार आहे, तर नेक्स्ट भाग पाहायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.